फॅशनवाली बायको मिळाली, पोटाचं झालं तर हाल रे हाल.
पोटात चालय हाल हाल, पावडर गालाला गोंडा विणीला कपाळ टिकली लाल ग लाल, कपाळ टिकली लाल.
गोंडा वेणीला कपाळी टिकली लाल रे लाल, आता कपाळी टिकली लाल. फॅशनवाली बायको मिळाली, पोटाचं झालं हाल रे हाल.
पोटात चालय हाल हाल, पावडर गालाला गोंडा विणीला कपाळ टिकली लाल ग लाल, तुझ्या कपाळ टिकली लाल.
पावडर गालाला गोंडा वेणीला कपाळी टिकली लाल रे लाल, आता कपाळी टिकली लाल. अरे शिटीची शहरातली बायको करून आणल्या
हो, आता आणली होय सुशिक्षित.
सुशिक्षित, हा खेड्यात घेऊन आलाय.
हा होय होय, खेड्यात आणली होय.
आणि काय म्हणतोय माहितीये का?
काय बरं
जेवण करता येईना बायकोला घरामध्ये हो काय, सर्वच मी करावं तेवढं सार बसून ती खाई.
काही बसून बसून काही
त्या वाघाने जेवण करायचंय आणि या बयाने बसून खायचं निवांत.
आणि काटावर बसायचं. होय होय, काय म्हणतोय?
काय म्हणतोय माहितीये का? जेवण करता येईना बायकोला घरामध्ये हो काही, सर्वच मी करावं तेवढं सार बसून ती खाई.
काही बसून काही
त्रासून गेलो या बायकोला आणि वागू किती बेताल रताल, आता कपाळी टिकली लाल.
बायकोला बेताल वताल,
फॅशनवाली बायको मिळाली, पोटाच झालं हाल रे हाल.
पोटात चालय हाल हाल, गोंडा वेणीला कपाळ टिकली लाल लाल, टिकली लाल.
पावडर गालाला गोंडा वेणीला कपाळी टिकली लाल रे लाल, आता कपाळी टिकली लाल. वाघी शहरातली होती, एवढी सवय नव्हती तिला.
शहरातली होती आता मला.
काय होतं माहितीये का?
अरे बाबा मला नको आता लाडकी.
कारभारी जरी मला खेड्यात दिल्या तर मला शेरगावचा पोशाख घेऊ करायला पाहिजे.
हा हा
म्हणून काय आणायचं माहितीये का?
होय होय, काय आणायचं?
नको नऊवारी लुगडे, सहावारी हवी साडी, उंच उंच टाच चिर पायात सँडेल.
आई साडी उंच शायत सँडल जोडी.
कारभारी राहिले देणार का?
हो, आता काय मला त्याच्यावर मला चालाय नका.
सांगतो ऐकून घे.
हा
नको नऊवारी लुगडे, सहावारी हवी साडी, उंच उंच टाच चिर पायात सँडेल.
आई साडी शायत सँडल जोडी.
कारभारी नको नऊवारी लुगडं, सहावारी सहावी साडी आणाय पाहिजे, इसरायची.
हा काय पायात कुरप झाले तुझे?
उंच उंच टाच चप्पल आणाय इसरायचं नाही.
हा हा,
उंच चप्पल घालून बया वाटण चालली तुमच्यासारखा म्हातारा काय म्हणतोय माहितीये का?
काय बरं
टाचा वर कोण चालते, या पायाला नारू झाला का किस्तो झाला.
काय झालं का काटा लागलाय?
पण तुमच्या बाला का माहिती आहे आता उष्टाचं नवीन फॅशन निघाले.
आता आम्हाला माहित आहे मग.
कारभारी काय म्हणते माहितीये का?
काय बरं
त्रासून गेलो या बायकुला आणि वागू किती बेताल रताल, आता कपाळी टिकली लाल.
टिकली
फॅशनवाली बायको मिळाली पोटांचं झालं हाल रे हाल.
बायको मिळाली पोटात झालं हाल हाल, गालाला गोंडाई कपाळ टिकली लाल लाल आणि कपाळ टिकली लाल.
पावडर घालाला गोंडा बेनीला कपाळी टिकली लाल रे लाल. आता कपाळी कारभारला एवढी सवय नव्हती.
तर व्यायाम आता मग काय खांद्या बस, आता काय खांद्या बसून करू काय व्यायाम?
संध्या सकाळी व्यायाम करायचा रोज, घर सुधारायचं चालू आहे रोज. कारभार काय करायचं माहितीये का?
काय करायचं?
त्या बाजारानं काय करायचं, मागल्या दाराला भांडी घासायची, दार झाकायचं जाम, टीव्हीचा आवाज वाढवायचा, कोणतरी बघल.
काय केलं? आणि कोणतरी लाजून आपलं होय होय बघ काय करायचं?
त्या भैयासाहेबांनी काय करायचं माहितीये का? गाडीला किक मारायचं आणि फिरायला जायचं.
आणि आणि हे मात्र आत भांडी करा.
माग काय म्हणतोय माहितीये का ह्यो?
काय बरं
रोज संध्याकाळला पटपट वराला फिराय बघा हो जाती, भांडी कुंडी मीच घासतो पाणी भरण्याची जास्ती.
जाती पाणी पाण्याची जास्ती.
त्या वादनानं बयानं रोज फिरायला जायचं आणि यानं भांडी कुंडी रोज मागा
होय होय पहिलं भांडी कोणती घासलं पाहिजे ना, तर
गाडीला किक मारायची आणि बया हवेशिरी फिरून यायची. आणि माग काय म्हणायची माहितीये का?
नाही घासली तर काय बरं?
अरे कारभारी,
हा अरे
अरे कारभारी,
चालू दे म्हणे पद्धत आहे बाबा, पाय गेट ठेवून लागलं ठेवून घे, नाही घाली तर बस म्हणे.
अवा अवा म्हणशील का? अरे कारभारी,
हा नको नको जाऊ नको, पाया पडतो.
काय म्हणते माहितीये का?
तुझ्या बाच काय जाते याच्या सासऱ्याला देतो या.
काय बरं?
अरे कारभारी झाले का नाही जेवण?
अरे कारभारी.
हा अरे
त्यानं वैतागले आणि काय म्हणते माहितीये का?
काय बरं?
लाली होटाची हिची नटी सारखी चाल र चाल, आता कपाळी टिकाली लाल.
चाल रे चाल टिकली लाल
फॅशनवाली बायको मिळाली, पोटात झालं हाल रे हाल.
मिळाली पोटात झाले हाल हाल, पावडर घालाला गोंडाई कपाळ टिकली लाल रे लाल, कपाळ टिकली लाल.
पावडर घालाला गोंडा बेनीला कपाळी टिकाली लाल रे लाल, आता कपाळी टिकाली. बाबा रे, जसं बरं का देवा विठ्ठलाला जसं दडीवला सावंत माळ्यानं त्या वेळेला
हो हो जसं जडवलं त्या वेळेला दोघं मातुरा त्या ठिकाणी निघून चाललं मातुर त्या जाग्याला.
बाबा रे, जसा मासा पाण्यात वर करून टाकावा तसा मासा वाळावा, जसं मासा तडपडावा तसं लाल होतं.
हो असं मातुर
दोघं जणी तडपडायला आमचा देव कुठं गेला देव विठ्ठल त्या वेळेला
देव आमचा इकडे आलाय सांगा आता आम्हाला, आमचा जीव खालवर झाला या टाइमाला.
निघून आलं होतं. दोघं जणी बरं का सावंत माळ्याच्या जवळल्या बाजूला आलं होतं सावंत माळ्याला बोलायला.
काय बोलतात मातुर त्या वेळेला?
बाबा रे, आमचा देव आल्याला इकडे दिसला का तुम्हाला त्या वेळेला?
हो त्या वेळेला सावंत माळ्याला लागलं होतं बोलाय त्या टाइमाला. विचार व केला म्हणाला काय म्हणतो सावंत माळी,
सावंत माळी लागला होता बरं का बोलायला. बाबा रे, तुमचा देव मला मी काय दडवून ठेवला कुठं आहे का बघा की.
आणि तुमचा देव कुठं आहे ते तुमचं तुम्ही शोधा बर का.
तीन वर्षाची खूप मला रायाला कुठे दडवलाय तुमचा देव सांगा त्या वेळेला.
रोज रोजच्या भांडणान जीव माझा भांडणात
पन्नास रोज रोजच्या बांधणाने सारे टकुर उठलं रे, जावा जावाच्या पायात घरे
फुटलं ग,
जावा जावाच्या पायात
घरे फुटलं ग.
जावाच्या पायात घरे फुटलं रे,
जावा जावाच्या पायात घरे फुटलं ग.
अरे चौघजण जरी भाव असलं, एकाचं लगीन जर झालं तिघाचं नाही लगीन झालं तर सुई पडलेले आवाज येणार
हो. तर आता काय होय. आणि पहिले येत होतं, कारण ते लगीन झालं म्हणजे की काम झालं.
ज्या टायमाला चौघांची लग्न होणार त्या टायमाला भांडणार धुडकूस उठणार,
होय, अंध भांड्याला भांड तटणार,
भांडणाचा धुडकूस उठणार. त्या टायमाला काय म्हणणार माहितीये का?
काय बरं काय म्हणणार?
हा, त्या चौघाची लग्न झाली, त्याच्या धुडकूस उठला, एकामेकावर काय आलं?
हा, होय, काय होयाला?
जावा जावांच्या पायात घरे
घरी फुटलं ग,
जावा जावांच्या पायात
घरी फुटलं ग.
ऐकता ऐकून एकमेक काठी घेऊन सुटलं एकामेकावर, उठला भांडणाचा मोठा कल्याणी. या भांडणाच्या पायात, या भांडणाच्या पायात हे टकूर उठलं रे, जावा जावाच्या पायात अरे जावा जावाच्या पायात घरे
फुटलं ग.
जावा जावाच्या पायात घरे जावा जावाच्या पायात घरे
फुटलं ग, फुटलं ग.
तेव्हा जसं बरं का विचार केला मनाला, जसं चरण आलं होतं बरं का सावंत माळ्याच्या जवळच्या बाजूला हे दोघं जण त्यावेळेला
हा, त्या वेळेला दोघं आले, काय म्हणतात मात्र त्या टाइमाला?
जसं बरं का लागलं होतं सावंत माळ्याला बोलायला, पण एवढ्यात नामदेवाची नजर गेली सावंत माळ्याच्या छातीला.
हा,
देवाचा पागुटा दिसतो आपला सावंत माळ्याच्या छातीला. त्या वेळेला
त्या वेळेला विचार केला म्हणाला आणि त्या ठिकाणाला थोडासा किंचितून बर का तो दिसायला.
जसं बरं का सावंत माळ्याच्या छातीला शेल्याचा पदर दिसला, त्यावेळेला जाऊन बरं का सावंत माळ्याचं पाय धरलं.
होय होय,
धन्य धन्य देवा करणे तुझी त्या वेळेला.
हो आता किती केलं तर आम्हा खंडी चोर बर का,
आमच्यापेक्षा देवा थोर आहेस, आमच्या देवा तेवढा बाहेर काढ द्यावेला.
असं लागला म्हणाय त्या वेळेला तरी नामदेव ज्ञानदेव
जसं बरं काय एवढे सांगता देव विठ्ठलाला उताबरे का सावंत माळ्याला बोलायला बाबा रे यांचा दोघाचा गर्भधारण झाला, मला आता बाहेर काढ द्यावेला.
हो या वेळेला विचार केला म्हणाला आणि पांडुरंग काय म्हणत असायला.
जसं बरं का पांडुरंगाने विचार केला मला देव बाहेर आला त्याला देवा सावंत माळ्याला ज्ञानदेवाला संगतीला घेतलं त्यावेळेला.
हो हो देवा इकडे. ते थांबतात का जरा, मुलाखत घेतो त्यांची. थांबतील घ्या की आम्ही आहे चार आहे.
जसं संगतीला घेतलं त्या वेळेला आणि देव आणि मरका ज्ञानदेव त्या वेळेला
नाही नाही आता लगेच घे. हे कर, हे हे चरण संपलं की थांबाय सांगायचं. बरोबर.
नामदेव ज्ञानदेव आणि सावंत माळे तिघ जण मिळून त्या वेळेला निघून चालेला, निघून निघून
आणि निगोन निगोन चालला निगोन चालला निगोन निगोन चालला निगोन निगोन चालला
लवळ
लवळ गावाला
लवळ लवळ गावाला नामदेव नाम देवाला, नामदेव नाम या देवाला. सावंत सावंत माळ्याला, सावंत सावंत माळ्याला. देव या विठ्ठल, देव या देव या विठ्ठल. चौघया मिळून, चौघया चौघया मिळून. आले गाण्यात निघून, आले गाण्यात निघून. लवळ लवळ गावाला, लवळ लवळ गावाला. कुर्मया कुर्मया दासाला, कुर्मया कुर्मया दासाला. हुडकुया हुडकुया लागेल, हुडकुया हुडकुया लागेल. तेव्हा जसं का नामदेवाला ज्ञानदेवाला सो सावंत माळ्याला संगतीला घेतले त्या वेळेला.
जरा सांगा की
जसं संगतीला घेतलं त्या वेळेला ही मात्र चौघ मिळून हा
जसं बरं का चौघजण मिळून निघून आलं होतं कुठं त्या वेळेला.
तर आता निघून आलं होतं त्या वेळेला लवळ गावाच्या टाइमाला
चरण झाले की थांबा.
जसं बरं का लवळ गावाला चौघ जण निघून आलं, रक्त मासाचा गोळा बरे का त्यावेळेला भिंतीच्या कडेला पडलेला,
बिना हाता पायाचा ठाकूर जसा असायला.
बिना आता पायाचा पांगुळ त्यावेळेला एवढा जागा शिल्लक राहिला नव्हता. रक्त लागली होती मामा गळा त्या वेळेला, रक्त लागली होती गळ्याला, चमडी लागली होती लोळ आहे त्या वेळेला.
होय, विचार केला मनाला त्याच वेळेला लागला होता काही बोलायला.
पण सावंत मायाला सुद्धा गर्व झाला होता, एवढ्या मोठ्या देवाला मी म्हणला छातीतलं पिला त्या वेळेला, म्हणून सावंत मायाला सुद्धा गर्व झाला होता त्या वेळेला.
होय, आणि विचार केला मनाला सावंत माळ्याला,
असल्या बरे का देवाला मी छातीत दडीवला त्यावेळेला, माझ्यासारखा भगत कोण नाही असा सावंत मायाला गर्व झाला होता त्यावेळेला.
सावंत माळ्याचा गर्व काय करता मातुर त्या लवळ गावाला.
देवानं सावंत मायाला ज्ञानदेवाला नामदेवाला घेतलं संगतीला निघून गेला लवळ गावाला त्या वेळेला.
बराना मांडल या मांडल
या मांडला हो रान मांडला या मांडला या रान मांडला, राम माझा देव देव देवडा हो बोला याला लागला व लागला व सांगायला लागला. माझ्या दासाला व दासाला माझ्या दासाला व दासाला व माझ्या दासाला माझ्या दासाला व दासाला हो दासायाला पाहून गा पाहून गा दासायाला पाहून. देवा जसं बरं का देवाने चौघजण मिळून बरं का निघून गेले लवळ गावाला लागलं होतं बरं का कुरुमदासाला बघायच्या वेळेला.
हो हो, जसं लागलं होतं बघायला त्या वेळेला तिघे लागली होती बघायच्या देवासंग.
जसं बरं का कुरुमदासाला नेत्रानं पाहिलं ज्ञानदेव नामदेवाने, या बरं का सावंत मायानं नेत्रानं पाहिलं त्यावेळेला खायला आलं होतं बरं का बोलाय त्या वेळेला.
आहा, काय लागला होता बोलाय त्या वेळेला विचार केला मनाला.
बाबा रे आपण हातपाय असून ह्या देवाची भक्ती करतो त्यावेळेला, पण ह्याला ना हातपाय नसता जे देवाची भक्ती करतोय आपल्यापेक्षा श्रेष्ठ झाला त्यावेळेला.
हो होय, देवा आता मात्र कुठल्या गावासनं आलाय आता पैठण गावावरनं.
जसं बरे का निघून आलाय पैठण गावावर गडा गडा लोळत बरे का त्यावेळेला ह्याच्या अंगाची चमडी नाही राहिलेली, अंगात रगत नाही उरली आलं त्यावेळेला चमडी लोळत होती, रक्त गळत होती त्यावेळेला.
एवढं बरं का पाहून तिघासनी बरं का आनंद झाला होता. मोठं बरं का कोडं पडलं जीवाला. आपण मला हात पाय असून मला आपण देवा सेवा करतो. त्याला बरं का हात पाय नसता शिव देवाची सेवा करतोय त्या वेळेला.
सुंबरान मांडला, सुंबरान मांडला.
चले रान मांडला याला लागला, सांगायला लागला. माझ्या देवाला, देव माझ्या देवाला, विठ्ठल देवाला, विठ्ठल देवाला, नाम माझ्या देवाला, नाम माझ्या देवाला. कुर्मदास बाळगा, कुर्मदास बाळगा.
मुख्य आहे ना, सांगा की.
सांगायला लागला. माझ्या दासाला, माझ्या दासाला.